राजकारणात एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी लागते, इथे घोषणा महत्त्वाच्या नसतात, इथे सोय महत्वाची असते. काल नाशिकमध्ये भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते रडवेल्या आवाजात म्हणत होते, आयारामांना पक्षात घेऊ नका. आणि त्याचवेळी सोशल मीडियावर एक फोटो प्रचंड वेगाने व्हायरल होतो. तो फोटो पाहिल्यावर प्रश्न पडतो, हा खरंच तोच पक्ष आहे का जो कधी भ्रष्टाचाराविरोधात लढतो म्हणायचा? नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीनशे साठ. आज आपण बोलणार आहोत भाजपच्या बदललेल्या राजकारणावर, निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या नाराजीवर आणि भ्रष्टाचार विरोधी चेहरा कसा कोसळला यावर. काल व्हायरल झालेल्या फोटोमध्ये अनेक मोठी नावं एकाच फ्रेममध्ये दिसतात, ज्यांच्यावर कधी एअर इंडिया घोटाळ्याचे आरोप झाले, आदर्श घोटाळ्याचे आरोप झाले, सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झाले. ते सगळे आज एकाच सरकारमध्ये एकाच सत्तेच्या मांडीला मांडी लावून बसलेले दिसतात. हा फोटो कोणी बनवला? हा फोटो खरा की खोटा हा मुद्दा नाही. मुद्दा आहे तो प्रतिकात्मक राजकारणाचा. थोडं मागे जाऊया. एक काळ असा होता, ना खाऊंगा ना खाने दूंगा, भ्रष्टाचार मुक्त भारत, साधू संतांची पार्टी, हे सगळे नारे राज्यात आणि केंद्रात सत्तेत येताना दिले गेले. त्यावेळी सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा, एअर इंडिया घोटाळा हे सगळे मुद्दे राजकीय शस्त्र म्हणून वापरले गेले. पण आज प्रश्न असा आहे, जर हे सगळेच लोक सोबत बसलेत तर मग भ्रष्टाचार कुठे गेला? की फक्त सत्ता बदलली आणि आरोप विरघळले? नाशिकमधलं दृश्य खूप काही सांगणारं आहे. भाजपचे जुने कार्यकर्ते म्हणतायत, आम्ही रस्त्यावर लढलो, आमच्यावर गुन्हे झाले, आम्ही पक्षासाठी अंगावर मार खाल्ला, पण आज आयारामांना रेड कार्पेट, जुने कार्यकर्ते सतरंजा उचलणारे. हा प्रश्न केवळ भाजपचा नाही, हा प्रश्न राजकारणाच्या संस्कृतीचा आहे. कार्यकर्ता फक्त निवडणुकीपुरता असतो का? भाजपकडे आज एकशे तीस आमदार, राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता, तरीही पक्ष फोडणे, नेते आयात करणे, दबावाची राजकारण, हे सगळं का? राजकीय विश्लेषक सांगतात, जोपर्यंत सगळी गणितं आपल्या बाजूने होत नाहीत तोपर्यंत हा खेळ चालूच राहणार. काल शिवसेना, आज राष्ट्रवादी, उद्या कोण? आता मुद्दा येतो मुंबईचा. मुंबई म्हणजे आर्थिक राजधानी, राजकीय ताकद आणि मराठी अस्मितेचं केंद्र. आज भाजपकडून परप्रांतीय मतांवर लक्ष, व्यापारी वर्गावर भर. पण एक प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे, मुंबईचा महापौर मराठीच असेल का? हिंदू महापौर म्हणणं सोपं आहे, पण मराठी महापौर म्हणायला आजही कोणी ठाम नाही. आणि हाच मुद्दा ठाकरे वारंवार पुढे आणतायत. एकनाथ शिंदेंनी बंड केलं, सत्ता मिळवली, पण तरीही अस्वस्थता कायम आहे. मंत्री अडचणीत, दिल्ली वाया, दबावाचं राजकारण. प्रश्न असा आहे, शिंदेंना संपवायचं ठरवलं तर कोण ठरवणार? सत्ता कोणाच्या हातात आहे आणि सूत्र कोण खेचतोय? आज आरोप होतात, पण कारवाई होत नाही. आज घोटाळ्यांची चर्चा होते, पण चौकशी थांबलेली दिसते. हे सगळं पाहून सामान्य माणूस विचारतो, नियम सगळ्यांसाठी सारखे आहेत का? की सत्ता असेल तर सगळं माफ? आज महाराष्ट्रातली लढाई भाजप विरुद्ध विरोधक, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मराठी विरुद्ध परप्रांतीय इतकी साधी नाही. ही लढाई आहे निष्ठा विरुद्ध सोय, विचार विरुद्ध सत्ता, कार्यकर्ता विरुद्ध आयाराम. आणि याचं उत्तर पुढच्या निवडणुकांमध्ये मिळेल. तुमचं मत काय? भाजपचं हे राजकारण योग्य आहे का? निष्ठावंत कार्यकर्त्यांची किंमत उरली आहे का? मुंबई मराठी माणसाच्या हातातच राहायला हवी का? कमेंटमध्ये स्पष्ट मत मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र तीनशे साठला सबस्क्राईब करा. मी सूरज, पुढच्या थेट आणि निर्भीड विश्लेषणात भेटूया. जय महाराष्ट्र.